नमस्कार ॲस्पिरंट्स. तर चला सुरुवात करूया या व्हिडिओपासून. तर आपण पाहणार आहोत जे नोटेबल फिगर्स होते जे दोन हजार चोवीसमध्ये नाही राहिले त्यांच्याबद्दलच आपण पूर्ण हा व्हिडिओ असणार आहे आणि एम पी एस सीमध्ये हा हमखास प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, तर मग चला मग सुरुवात करूया. तर जे पण इंडिव्हिज्युअल्स जे दोन हजार चोवीसमध्ये गेलेत त्यांच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. आता पहिले जे व्यक्ती आहेत ते alice munro आहेत. हे जे आहेत ते जर रहिवासी म्हटले तर हे कॅनडाचे होते, ह्युरॉन काउंटी, आणि ते पण सदन साऊथ वेस्टर्न ऑन्टारियो, ऑन्टारियो बोलू शकता तुम्ही, किंवा ते ह्युरॉन काउंटी म्हणजे थोडंसं एक काइंड ऑफ गाव बोलू शकतात, शहर गाव त्यामध्ये. आणि त्यांनी काय त्यांचे जे स्टोरी होते ते human complexities in a simple but meaningless prose style, म्हणजे जे ह्युमन कॉम्प्लेक्सिटी असतात आपल्या, जे पण कॉम्प्लेक्स गोष्टी असतात ह्युमनबद्दल, त्यांनी खूप जे कॉम्प्लेक्स गोष्टी ते सिम्पल पद्धतीने त्यांनी दर्शवायचा प्रयत्न केला. त्यांची ती एक वेगळी स्टाईल होती. आणि त्यांना मॅन बुकर इंटरनॅशनल प्राईज भेटलेलं दोन हजार नऊमध्ये पूर्ण त्यांच्या लाईफच्या वर्कबद्दल. ठीक आहे. आणि त्यांना तीन वेळा विनर झाले ते कॅनडाचे गव्हर्नर जनरल अवॉर्ड फॉर फिक्शनसाठी. आणि त्यांना रायटर्स ट्रस्ट ऑफ कॅनडाचा नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये मॅरिन एंजल अवॉर्ड पण भेटला आणि दोन हजार चारमध्ये Rogers writers trust fiction award. ठीक आहे, हे मेजर मेजर अवॉर्ड्स तर माहितीच आहे. आणि स्पेशली मेन म्हणजे काय माहिती का, nobel prize भेटला आहे दोन हजार तेरामध्ये लिटरेचरसाठी. ठीक आहे, बाकी तर आपण पाहिलेत. आणि स्पेशली गिलर प्राईज नाईन्टीन एटी एट दोन हजार चारमध्ये बघा, दोन प्राईज इम्पॉर्टंट लक्षात ठेवा. दोन हजार नऊमध्ये मॅन बुकर इंटरनॅशनल प्राईज भेटला आणि nobel prize भेटला लिटरेचर. जर ही या व्यक्ती येतात तर ते तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. त्यानंतर मेजर जर अवॉर्ड आणि कॉन्ट्रीब्युशन जर अजून डिटेलमध्ये जायचं म्हटलं तर अडुसष्टमध्ये त्यांना dance of the happy shades त्यांना भेटलं गव्हर्नर जनरलचा अवॉर्ड, जे आपण पाहिलं कॅनडाचा टॉप लिटररी अवॉर्ड असतो, जसं आपलं ज्ञानपीठ अवॉर्ड आहे किंवा साहित्य अकॅडमी अवॉर्ड आहे, तर त्याबद्दलच त्यांचं तसं आहे कॅनडाचा टॉप लिटररी अवॉर्ड आहे. त्यानंतर अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांना who do you think you are त्यांना second governor general literary award भेटलं आणि ते नंतर शॉर्टलिस्ट झालं नाईन्टीन एटीच्या बुकर प्राईजमध्ये ॲज the beggar made. ठीक आहे. आणि त्यानंतर दोन हजार तेरामध्ये त्यांना nobel prize भेटलं लिटरेचरमध्ये आणि त्याला master of the contemporary short story असं त्यांना रेकग्नाईज करण्यात आलं. हे पहिले कॅनेडियन आणि only thirteenth woman to ever receive this honour होते, म्हणजे तेरावे वुमेन होते दोन हजार तेरामध्ये, विचार करा. हे पहिले कॅनेडियन आहे म्हणून हे यावर चान्सेस जास्त होतात, यावर प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट पर्सनॅलिटी येते ती आहे पीटर हिग्स. पीटर हिग्स काय आहेत आपण पाहणार पाहणार आहोत आपण पाहणारच आहोत. तर अवॉर्ड्सबद्दल बघितलं तर बघा खूप लिस्ट मोठी होती, त्यापैकी शॉर्ट लिस्ट केलेत मी. Hughes medal, Rutherford medal, Dirac medal, high energy and particle. आता एवढे सगळे मेडल आठवायचे आहेत का? ठीक आहे, एक नजरेखाली असू द्या, पण nobel prize जे आहे ना ते खूप गरजेचं आहे बघा. फिजिक्समध्ये त्यांना भेटले दोन हजार तेरासाठी, नावाचं हिग्स हिग्स बोझन आठवते ना, तर ते त्यांच्यासाठीच भेटले. तर त्यांनी प्रपोज केलेलं हिग्स मेकॅनिझम चौसष्टमध्ये आणि त्यांनी एक्सप्लेन केलं की कसे एलिमेंटरी पार्टिकल्स एक्वायर करतात mass through interaction of the Higgs field. जर हिग्स फील्ड असेल ना तर जे पार्टिकल आहे ते मास एक्वायर करायला चालू होतं. चौसष्टमध्ये त्यांनी सांगितलेलं आणि ते नंतर डिस्कवर करण्यात आलेलं सर्नमध्ये लार्ज हॅड्रॉन कोलायडर दोन हजार बारामध्ये. म्हणजे विचार करा ऑलमोस्ट साठ वर्षानंतर त्यांचं जे प्रेडिक्ट केलेलं की हिग्स बोझन असतं, तर त्यांच्या नावावरच ते हिग्स बोझन पार्टिकल झालं. आणि हे जे आहे, ह्यांचं जे काम आहे ते स्टँडर्ड मॉडेल बनलं पार्टिकल फिजिक्समध्ये. हे बाकी अकॅडमिक पोझिशन्स बऱ्यापैकी तुम्ही बघून घेऊ शकता. युनिव्हर्सिटी ऑफ एडनबर्ग, युनिव्हर्सिटी पण विचारू शकता जे फेमस फेमस, जसं की इम्पेरियल कॉलेज लंडनमध्ये पण ते होल्ड, युनिव्हर्सिटी कॉलेज लंडन, एडिनबर्ग, हे थोडंसं लक्षात असू द्या, बाकी काही नाही. आणि जर मेजर की माइलस्टोन जर पाहायला गेलं त्यांचं तर तेच आहे, Physical Review Letters predicting the Higgs boson. चौसष्टमध्ये त्यांनी सांगितलं, दोन हजार बारा बारामध्ये सर्न कन्फर्म केलं हिग्स बोझन आहे आणि दोन हजार तेरामध्ये त्यांना nobel prize देण्यात आलं फिजिक्समध्ये. ठीक आहे. तर सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्या भारताची जी पर्सनॅलिटी होती ती होती मनमोहन सिंग. ठीक आहे. Early life and academic credentials पाहूया आता त्यांचे. त्यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस, घा घा कुठं होतं? आताचं पाकिस्तानमध्ये आहे ते. त्यांची जी फॅमिली होती त्यांनी मायग्रेट केलेली इंडियामध्ये पार्टिशन जेव्हा झालेलं सत्तेचाळीस. आणि त्यांची जर शिक्षण पाहायला गेलं तर डॉक्टरेट झाले ते इकॉनॉमिक्स युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफोर्डमध्ये आणि त्यांनी युनायटेड नेशनसाठी पण काम केलं सहासष्ट ते एकोणसत्तरपर्यंत. तिथनं पुढे त्यांचा सर जर प्रवास बघितला तर ते चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर होते बहात्तर ते शहात्तरपर्यंत, म्हणजे जे इकॉनॉमिक सर्वे लिहितात तर ते त्यांचं काम होतं. त्यानंतर गव्हर्नर राहिले रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे ब्याऐंशी ते पंच्याऐंशीपर्यंत. त्यानंतर डेप्युटी चेअरमन राहिले प्लॅनिंग कमिशनचे पंच्याऐंशी ते सत्त्याऐंशीपर्यंत आणि ते ॲडवायझर पण होते पी एमसाठी. पी एम कोण? प्रधानमंत्री, इन शॉर्ट प्राईम मिनिस्टर. ठीक आहे. नव नव्वद ते एक्क्याण्णवपर्यंत ते ॲडवाईज करायचे प्राईम मिनिस्टर. आणि फायनान्स मिनिस्टर राहिले सगळ्यात क्रिटिकल काळासाठी, जे मला माहीत तुम्हाला माहितीच असेल त्र्याण्णवमध्ये काय झालेलं आपलं एल पी जी रिफॉर्म्स, तर ते खूप गरजेचं, ऑलमोस्ट आपण डुबणारच होतो. तर त्या काळात त्यांनी सगळ्यात इम्पॉर्टंट रोल प्ले केला फायनान्स मिनिस्टरचा. त्यामध्ये त्यांनी इकॉनॉमिक लिबरलायझेशन केलं, त्यांनी लायसन्स राज खतम करून टाकला, मार्केट रिफॉर्म्स आणल्या, खुले मार्केट केलं, त्यानंतर एफ डी आयला अट्रॅक्ट केलं, प्रायव्हेटाईज केलं पब्लिक एंटरप्राइजेसला आणि वाईडली क्रिटिसाइज फ्रॉम क्रायसिस. ठीक आहे. त्यांनी खूप क्रायसिसमधनं वाचवलं आपल्याला. त्यानंतर त्यांनी एक स्टेज ठेवला की लाँग टर्म ग्रोथ आपण करू शकतो. तर पॉलिटिकल करिअर बघायचं घेतलं तर त्यांनी त्यांचं इलेक्शन झालेलं राज्यसभेमध्ये फ्रॉम आसाम आणि त्यानंतर राजस्थानमध्ये आणि त्यानंतर लीडर ऑफ ऑपोजिशन राहिलेले राज्यसभामध्ये अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चारमध्ये. ठीक आहे, या काळात होते ते. आणि त्यानंतर ते बनले प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया दोन हजार चार ते चौदापर्यंत. बघा, ही जी हिस्ट्री आहे ना त्यावर प्रश्न हमखास येणारच म्हणजे येणारच. बघा, एखादा त्यांनी सी एम विचारलेले, त्यांचं पूर्ण कार्यकाळ विचारलेलं की ते आत्तापर्यंत, आता I guess मला वाटतंय जे अटल बिहारी वाजपेयी आहेत त्यांच्याबद्दल त्यांनी असं विचारलेलं की ते तीन वेळा होते, राज्यसभा वेळा किती वेळा निवडून आले, तर तशा प्रकारे पण असा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे. दोन हजार चार ते चौदा म्हणजे ऑलमोस्ट दहा वर्ष त्यांनी, म्हणजे बघितलं गेलं तर चौथे लॉंगेस्ट सर्विंग पी एम होते हे आणि हे फक्त एकमेव शीख होते आणि and the first reappointed after a full term since Nehru. हे एकमेव असे होते की ज्यांचं फुल टर्म झाले त्यानंतर परत रिअपॉइंट झालेले, हे एकमेव झालेले फक्त नेहरू नंतरचे. म्हणजे विचार करा, नेहरू कधी झालेले ना, आत्ताचं डायरेक्ट दोन हजार चार.
ओके. जर पाहायला गेलं जर ॲज अ प्राईम मिनिस्टर त्यांनी काय काय केलं, तर सगळ्यात इम्पॉर्टंट त्यांनी इकॉनॉमिक ग्रोथ हाय ठेवली. त्यांनी मेंटेन ठेवलं सात ते नऊ percent G D P growth rate आणि इंडियाचं second fastest among global economy दोन हजार चार ते नऊ. आता रिसेशन चालेल तरी पण आपली ग्रोथ होत होती. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी social welfare and legislative initiatives पण घेतले, जसं की नरेगा, R T I, rural health mission, R T E, right to education आणि त्यांनी एक्सपांड केलं I I T infrastructure investment, J N U R M म्हणजे Jawaharlal Nehru national urban renewal mission केलं. त्यानंतर आधार आयडेंटिटी प्रोजेक्ट त्यांनी पण एस्टॅब्लिश केलं, स्ट्रीमलाईन केलं, ठीक आहे, इन्क्लुजनसाठी. मेजर मेजर प्रोजेक्ट्स त्यांनी केले. लँडमार्क फॉरेन पॉलिसी मूव्ह पण केले त्यांनी. त्यांनी नेगोशिएट केलं, साईन केलं दोन हजार आठच्या Indus Indo U S civil nuclear डीलमध्ये. त्यामध्ये इंडियाने इंडियाचे जे न्यूक्लिअरचं जे आयसोलेशन होतं, म्हणजे आपण पूर्णपणे आपल्याला जरा साईडलाईनच केलेलं, त्यामध्ये आता आपण एनहान्स व्हायला लागलेलो. म्हणजे आपली जी यू एस आणि इंडियाबरोबर जरा न्यूक्लिअरबद्दल थोडंसं तडबेट होती ना, तर ती संपवून टाकली त्यांनी. त्यानंतर आपण ब्रिक्स फाउंड को फाउंडर झालो ब्रिक्समध्ये. दोन हजार आठ का नऊमध्येच ब्रिक्स आलेली. त्यानंतर ॲडव्हान्स केलं त्यांनी इंडियाचं डिप्लोमॅटिक टाईज ग्लोबली. त्यानंतर त्यांनी लुक ईस्ट पॉलिसी पण आणली. साऊथ ईस्ट एशियाकडे पण आपलं लक्ष द्यायला पाहिजे म्हणून लुक ईस्ट म्हटलं त्यांनी. हे ब खूप म्हणजे एवढे रिफॉर्म्स होते, मला वाटते हे कटशॉर्ट केलेत मी, खूप खूप कटशॉर्ट केलेत, पण खूप गरजेचं आहेत, म्हणजे एवढे इम्पॉर्टंट आहेत. हे पूर्ण गाभा आहे मला मला वाटतं पूर्ण विकिपीडिया विकिपीडियाचा पूर्ण गाभा केला आहे मी हे. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी एक्सपांड केलं relations U S, E U, Japan, Africa, Afghanistan, China, म्हणजे सगळीकडे त्यांनी व्यवस्थित रिलेशन्स मेंटेन करायला ठेवलेत. बाकीचे पण रिफॉर्म्स आहेत, फायनान्शियल इन्क्लुजन केलं, बँकिंगचं मॉडर्नायझेशन केलं, वॅट आणलं, अँटी टेरर लॉ अमेंडमेंट केले, मग नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आणली, एन आय ए. ठीक आहे. सोशल प्रोटेक्शन्स पण दिलं, वुमेन, विडो बऱ्यापैकी. ठीक आहे. बाकी तर ते ज्यांचं त्यांचं निधन झालं सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये. ठीक आहे. त्यांच्यावर फेस त्यांनी पण खूप सारं क्रिटिसिझम फेस केलं की त्यांना मग सेकंड टर्ममध्ये त्यांच्यावर करप्शनचे स्कॅन्डल्स वगैरे मिनिस्टर्सवर खूप सारे हे आले, क्रिटिसिझम खूप आलेलं त्यांच्यावर. त्यानंतर अजून एक इम्पॉर्टंट, खूप इम्पॉर्टंट, रतन टाटा. ठीक आहे, सर रतन टाटा. हे असे व्यक्ती होते, मला वाटते त्यांचं almost eighty to ninety percent जे रेव्हेन्यू होतं ते डोनेटच करायचे. म्हणजे जर तसं बघायला गेलं तर त्यांनी जर रेव्हेन्यू घेतला असता ना, तर मला वाटतं अंबानी जवळ पण नसते यांच्या, कारण की हे खूप मोठे इंडस्ट्रियलिस्ट होते. चलो ठीक आहे. अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सदतीस त्यांचा जन्म आहे मुंबईमध्ये आणि त्यांचं जे मृत्यू आहे ते नाईन ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये. यांचे पिताश्री कोण होते तर Naval Tata, adopted by Ratanji Tata, son of Tata group founder Jamsetji Tata. ठीक आहे.
त्यानंतर एज्युकेशन जर बघितलं गेलं तर बॅचलर झालेले आर्किटेक्चरमध्ये कॉर्नेल युनिव्हर्सिटीमधनं, ॲडव्हान्स मॅनेजमेंट प्रोग्राम केलेला हार्वर्ड बिझनेस स्कूलमधनं. बघा, छोटे मोठे युनिव्हर्सिटी नाहीच आहेत. त्यांनी टाटा ग्रुप जॉईन केलं बासष्टमध्ये टाटा स्टीलमध्ये. ठीक आहे. त्यांनी स्टार्ट केलं टाटा स्टीलमधनं. त्यांना अवॉर्ड खूप वेगवेगळे भेटलेत. Order of Australia, Assam Vaibhav, honorary Knight, Grand Cross of the Order of the British Empire. याची पण एक छान स्टोरी मला वाटते. त्यांचे त्यांना जे अ, ब आपले डॉग्स आहेत ते खूप त्यांना म्हणजे खूप लाडके होते. तर I guess त्या डॉ त्या दिवशी त्यांना हे अ अवॉर्ड भेटणार होतं. आणि त्यांचं जे डॉग आहे ते खूप आजारी होतं वाटतं. तर ते बाकीचे लोकं खूप इन्सिस्ट करत होते, की आता जायला लागेल ब्रिटिश एम्पायरकडनं, म्हणजे ब्रिटिशकडनं तुम्हाला एक अवॉर्ड भेटतोय. तर ते म्हटले, "मी नाही येत आहे, कारण की माझा डॉग आजारी आहे." तर ते जेव्हा जे ब्रिटिशचे जे अ, म्हणजे हे अ, पूर्ण सेटअप केलेलं अ, जे अवॉर्ड आहे, अ, जे देणारे आहेत, तर ते म्हटले त्यामुळेच ते रतन टाटा आहेत. त्यांनी पहिले प्राधान्य दिलं त्या डॉगला. विचार करा मग. त्यानंतर त्यांना भेटून गेलं. भले त्यांना मला वाटतं दोन तीन दिवसानंतर ते गेले परत. मग त्यांना देण्यात आलं ते. म्हणजे अवॉर्ड थांबवू शकतो. ठीक आहे. त्यानंतर पद्मविभूषण भेटलं दोन हजार आठमध्ये, महाराष्ट्र भूषण दोन हजार सहामध्ये, पद्मभूषण दोन हजारमध्ये. जर मेजर अचिव्हमेंट बघितलं तर सगळ्यात वर्ल्डची चिपेस्ट कार काढली त्यांनी, टाटा नॅनो. टाटा इंडिका पण फर्स्ट इंडी इंडिजिनस कार होती. कन्सेप्च्युअलाइज केलं इलेक्ट्रिक व्हेकल्स टाटा इलेक् टायगॉर इलेक्ट्रिकमधनं. त्यानंतर पर्सनली खूप इन्व्हेस्ट केलं त्यांनी चाळीसपेक्षा जास्त स्टार्टअप्समधनं, जसं स्नॅपडील, ओला, टीबॉक्स, शाओमी, कॅशकरो, नेस्टअवे. त्यांनी लॉन्च केलं गुड फेलोज सिनियरसाठी. ठीक आहे. कंपॅनियनशिप प्लॅटफॉर्म आहे. त्यानंतर सपोर्ट केलं सिख विक्टीम जे चौऱ्याऐंशीमध्ये जे राईट्समध्ये जे गेलेले, त्यांनी डोनेट केले टाटा ट्रक्स. त्यानंतर सिग्निफिकंट रोल केलं ग्लोबलायझिंग टाटा ब्रँड. टाटा ब्रँड तर माहीतच आहे, सगळ्या क्षेत्रात आहे. लीडरशिप ऑफ टाटा ट्रस्ट बघितलं गेलं तर education, medicine, rural development, cancer care. Major educational donations पाहायला गेले तर कॉर्नेल युनिव्हर्सिटीसाठी लार्जेस्ट इंटरनॅशनल डोनर आहेत हे. त्यानंतर पन्नास million dollars Harvard business Harvard Business School for Tata हॉलमध्ये दिलं. Tata Innovation Centre at Cornell Tech. म्हणजे जर त्यांचं जर फिलंथ्रॉपिक पाहिलं, फिलंथ्रॉपी म्हणजे जे दानधर्म करतात जास्तीत जास्त, तर हे सगळ्यात मला वाटते वर्ल्डमध्ये टॉपमध्ये येतील, टॉप टेनमध्ये तर येणारच. Grant to Indian Institute of Science for Alzheimer's research सत्तर मिलियन. मला वाटते आत्ता पण त्यांचं कॅन्सरचं एक हॉस्पिटल, त्यामध्ये पण ऑलमोस्ट फ्री इलाज करतात. त्यांचंच हॉस्पिटल आहे. आणि जेव्हा ताजवर ह हल्ला झालेला दोन हजार आठमध्ये, तर त्यांनी पूर्णपणे प्रत्येक फॅमिलीच्या घरी जाऊन त्यांनी जे भावना आहे ते व्यक्त केलेल्या आणि त्यांना जे पण मॉनिटरी सपोर्ट आहे ते त्यांना दिलं प्रत्येक घरात जाऊन, जेवढे पण गेलेले. मला वाटते इव्हन फॉरेनर्स पण होते, पण एस्पेशली इंडियन्सला त्यांनी घरी घरी जाऊन त्यांनी केलेलं आहे पूर्ण. त्यानंतर ॲनिमल वेलफेअरसाठी त्यांनी खूप सपोर्ट दिला आहे. I guess जे काय त्यांचं नाव, जे छोटे आहेत बघा त्यांच्यासोबत असायचे, तर ते कसे काय निवड करण्यात आलेलं माहिती आहे का? तर त्यांनी पाहिलेलं की जे डॉग्स आहेत ना, स्ट्रे डॉग्स, तर ते सारखे-सारखे ॲक्सिडेंट्समध्ये मरत होते. म्हणजे रात्री वगैरे किंवा अ, असे अचानक अ, रस्त्यात येऊन, मेजरली तर रात्रीच खूप मारायचे. तर त्यांनी काय केलं, तो पोरा पोरगाचं नाव माहीत नाही मला, थांबा एकदा रिसर्च करू. छान नाव आहे त्यांचं, मी विसरतोय. शशांक आहे का काय काय नाव आहे? शंतनू, शंतनू नायडू हे पहा. तर हे कसे काय म्हणजे त्यांच्या नजरेत आलेले? तर या ह्या पोरानं जे रात्री जे डॉग्स असतात, तर त्यांच्या जे गळ्यात जे पट्टे असतात ना, ते चमक चमकणारे पट्टे टाकले त्यांनी. म्हणजे ज्या त्यामुळे जे जे ड्रायव्हर्स आहेत ना, ते सतर्क होऊ शकतात. त्यामुळे त्यांनी त्यांची निवड केली. म्हणजे विचार करा, कुठं ना कुठं नेऊ शकतात. फक्त तुम्ही चांगलं काम करत राहा, तुम्हाला तुमच्याबरोबर चांगलंच होणार. कोणाचं जर वाईट करत म्हणजे विचार करत असाल, तर ते तुमचं वाईटच, तुमचं जास्त वाईट होईल. त्याचं तर तुम्ही करालच, पण त्याच्याहून जास्त तुमचं वाईट होईल, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे. चांगलं आपलं आपलं काम करत राहायचं, मस्तपैकी चांगलं राहायचं. दुसऱ्यांचं काही द्वेष वगैरे काही नाही करायचं. आपली मेहनत आपल्याबरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे तुम्ही किती मेहनत केली, ती कुठं ना कुठेतरी फळ देणारच, शंभर टक्के देणार. वेळ लागेल पण देणार. हीच फील्ड नाही, दुसऱ्या फील्ड पण खूप आहेत. चलो, सगळ्यात इम्पॉर्टंट नेक्स्ट आहे पर्सनॅलिटी जाकीर हुसेन. हे तर काय माहीतच आहे, तबलावादक खूप उस्ताद म्हणतात त्यांना. ठीक आहे. Born nine March nineteen fifty one मुंबईमध्ये लेजेंडरी तबला प्लेअर होते उस्ताद अल्ला रखा, I guess Qureshi. पूर्ण नाव असेल उस्ताद अल्ला रखा, विसरतो मी, उस्ताद अल्ला रखम Zakir Hussain अल्ला रखा कुरेशी असं काहीतरी पूर्ण टोटल नाव आहे त्यांचं. तबला त्यांनी स्टार्ट केला सातव्या वर्षी आणि त्यांनी त्याच वर्षी पहिलं कॉन्सर्ट केलेलं. विचार करा, सातव्या वर्षी त्यांनी चालू केलं आणि मोठं कॉन्सर्ट पण त्यांनी सातव्या कॉन्सर्ट म्हणजे एक इव्हेंट टाईपच केलं त्यांनी. आणि त्यानंतर ते टूर करायला लागले बाराव्या वर्षीपासून. त्यांनी ग्रॅज्युएट केलं सेंट झेवियर्स कॉलेज मुंबईमधनं. त्यानंतर त्यांनी डॉक्टरेट घेतलं म्युझिकमध्ये युनिव्हर्सिटी ऑफ वॉशिंग्टनमधनं. ठीक आहे. Greatest tabla player of his generation असं रे असं मानलं जातं आणि ग्लोबल ॲम्बॅसेडर आहे इंडियन क्लासिकल म्युझिकचे, हे पण विचारू शकतात. त्यांनी ते कशासाठी फेमस होते माहिती का? त्यांनी जे हिंदुस्थानी क्लासिकल तबला आहे ना, त्यासोबत त्यांनी जॅझ, रॉक, फोक म्युझिक असं त्यांनी ब्लेंड केलेलं, त्यामुळे ते खूप फेमस झाले इंटरनॅशनली तरी. त्यानंतर त्यांनी फ्युजन ग्रुप काढलेला शक्ती विथ जॉन मॅकलगन आणि त्यांनी वर्ल्ड रिनॉन्ड म्युझिशियनसोबत पण काम केलं, जसं की जॉर्ज हॅरिसन, यो-यो मा, वॅन यो-यो हनी सिंगसारखं यो-यो मा आहे, मग मिकी हार्ट, बेला फ्लेक आपल्याला माहीत पण नसतील आणि हे खूप मोठे दिग्गज आहेत. त्यांनी दीडशेच्या वरती कॉन्सर्ट्स केलेत एका वर्षी ॲट his पीकमध्ये आणि सहा दशकांपर्यंत त्यांचं करिअर होतं. वेगवेगळे मेजर अचिव्हमेंट्स पण आहेत त्यांचे. साऊंड ट्रॅक, ऑर्केस्ट्रल कंपोजिशन फिल्मसाठी Vanaprastham, Heat and Dust, In Custody म्हणजे वेगवेगळ्या फिल्म्समध्ये पण त्यांनी साऊंड ट्रॅक केलेत. मग Ensembles Percussion, authored or featured in Zakir Hussain Life in Music by Nasruddin Nasreen Munni Kabir, advocated for musical purity.
लग्नामध्ये, कॉर्पोरेटमध्ये, गॅदरिंग्समध्ये त्यांनी खूप वेगवेगळ्या अ, ह्याच्यात त्यांनी हॉनर केले त्यांचं मेन इव्हेंटमध्ये. इतर मेलडी ड्रमिंग वगैरे स्टाईल चांगलीच होती. त्यानंतर अजून एक इम्पॉर्टंट व्यक्ती आहेत पंकज उधास, अर्ली लाईफ अँड ट्रेनिंगमध्ये. त्यांचं अर्ली लाईफ बघूया आता. त्यांचा जन्म जे आहे सतरा मे एक एकोणीसशे एक्कावन्नमध्ये जेटपूर गुजरातमध्ये झालं. ते थोडंसं म्युझिकली इन्क्लाइंडच होते, कारण की त्यांची जी फॅमिली होती त्यामध्येच थोडंसं होती. यंगेस्ट ऑफ थ्री ब्रदर्स, सगळ्यात छोटे होते तीन भावांपैकी. एल्डेस्ट ब्रदर जे होते मनहर आणि सेकंड ब्रदर होते निर्मल. ते पण बोथ म्हणजे दोघी पण दोघं पण एस्टॅब्लिश सिंगर होते. म्हणजे त्यांचा पाहून ते ऑब्व्हियसली छोटा भाऊ पण तसंच शिकणार. फर्स्ट पब्लिक परफॉर्मन्स केला त्यांनी सायनो इंडियन वॉरमध्ये, ज्या ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं ए मेरे वतन के लोगो, छोटा छोटा पोरगा असं म्हणून. त्यानंतर त्यांनी तबला, हिंदुस्थानी क्लासिक म्युझिक संगीत अकॅडमीमध्ये राजकोटमध्ये शिकले. त्यानंतर गुलाम कदीर खान गुलाम कदीर खान कादिर खान आणि नवरंग नागपूरकर मुंबईमधनं त्यांनी ट्रेनिंग घेतली. त्यानंतर त्यांनी ग्रॅज्युएशन केलं bachelor of science Wilson college आणि सेंट झेवियर्स कॉलेज. ठीक आहे. तर त्यांनी रिलीज केले डेब्यूट गझल अल्बम आहट एकोणीसशे ऐंशीमध्ये. त्यानंतर त्यांचं प्रोफायलिक प्रोलिफिक रेकॉर्डिंग करिअर झालं. त्यानंतर खूप अर्ली त्यांनी हिट दिलेत, जसे मुकरार, तरन्नुम, मेहफिल, नायाब, आफरीन. त्यानंतर सगळ्यात मेजरली मेनस्ट्रीम फेम त्यांना भेटलं चिट्टी आई है, महेश भटची फिल्म आहे ना नाम, त्यामध्ये. तर असाही प्रश्न येऊ शकतो, चिट्टी आई वगैरे असं काहीतरी कनेक्ट करून काही ना काहीतरी विचारतील. प्लेबॅक सिंगिंग पण दिले त्यांनी, साजन ये दिल्लगी, घायल, मोहरा, फिर तेरी कहाणी याद आई, जसे मैया तेरी कसम, ना कजरे की धार. माहीत नाही, ते खूप जुने गाणे आहेत, पण ठीक आहे. टॅलेंट शो पण होस्ट केला त्यांनी, आदाब अर्ज है, सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवर. बघा काहीही प्रश्न येऊ शकतात, म्हणून जेवढं होईल तेवढं इम्पॉर्टंट जे सेगमेंट्स आहेत ते घेतलेत मी. त्यानंतर त्यांना जर अवॉर्डचं बघितलं गेलं तर पद्मश्री भेटले दोन हजार सहामध्ये, इंडियाचं फोर्थ हायेस्ट सिव्हिलियन अवॉर्ड आहे. त्यानंतर पद्मभूषण पण भेटले, म्हणजे त्यांच्या मरणोत्तर नंतर, म्हणजे पद्मभूषण मरणोत्तर पण दिलं जातं दोन हजार पंचवीसमध्ये आत्ताचंच. ठीक आहे, म्हणून हे चर्चेतच आहे. India's third highest civilian award आहे, म्हणजे थर्ड हे पद्मभूषण आणि पद्मश्री चौथं आहे. मल्टिपल अदर ऑनर्स होते, इन्क्लुडिंग the Kalakar award for Hasrat. ठीक आहे, स्पेशल फॅसिलिटेशन दिलं, बाकी काय इंटरनॅशनल इव्हन दिलं. तर रामोजीराव, जे रामोजी फिल्म सिटी आहेत ना, त्यांचे जे फाउंडर किंवा हेड आहेत ते रामोजी ग्रुपचे आहेत. पूर्ण म्हणजे बावीस बावीस का दोन हजार एकरमध्ये ते पूर्ण आहे. म्हणजे बघायला गेलं तर ऑलमोस्ट मला वाटतं एक एक आठवडा जाईल गाडीवरनंच. दोन हजार एकर कशाला म्हणतात, मला वाटते सिटीमध्ये ते I guess Ramoji film सिटीला सिटीमधली city म्हणतात. ठीक आहे, बघूयाच आपण. सोळा नोव्हेंबर एकोणीसशे छत्तीस, आठ जून दोन हजार चोवीसमध्ये त्यांचं निधन झालं. फाउंडर आणि हेड आहेत रामोजी ग्रुपमधले. Establish and own Ramoji Film City हैदराबादमधली वर्ल्डची largest film studio complex आहे आणि हे सर्टिफाईड दिलं आहे गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये. सोळाशे म्हणजे सोळाशे ते दोन हजार एकरमध्ये हे स्प्रेड झाले. म्हटलं ना, सिटी विदिन अ सिटी म्हटलेलं गेलं आहे. Led major media and entertainment ventures Eenadu, E T V network, Vaseegaran films production. आता किती किती पिक्चरांचं त्यांनी शूटिंग केलं. I guess Baahubali वगैरे खूप मोठे मोठे पिक्चर त्यांनी झाले.
ते विनर आहेत चार फिल्मफेअर अवॉर्ड्स साऊथमधले, फाय नंदी अवॉर्ड्स, एक national film award for Telugu works. त्यांना पद्मविभूषण भेटले, इंडियाचं सेकंड हायेस्ट सिव्हिलियन अवॉर्ड. मला सांगा पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री. ठीक आहे. दोन हजार सोळामध्ये कॉन्ट्रीब्युशन दिलं. मग की कॉन्ट्रीब्युशन बघितलं तर बऱ्यापैकी आहेत तसे. टी व्ही वगैरे त्यांनी केले. विजनरी होते लिडरशिप मीडियामध्ये, सिनेमा, बिझनेस, फिलंथ्रोपी, दानधर्म पण खूप केले त्यांनी. त्यानंतर एक पॉलिटिकल पर्सनॅलिटी आहे मनोहर जोशी. तुम्हाला शर्वरी वाघ माहिती असेल, मुंज्यामधली हिरोईन, त्यांची ती पुतणी आहे. ठीक आहे, पोती. प्रोफाईल आणि पॉलिटिकल करिअर बघितलं गेलं तर दोन डिसेंबर, आता बघा पॉलिटिकली पण विचारतात हे. ठीक आहे, पॉलिटिकली जसं की मनमोहन सिंग किंवा जे मेजर मेजर आहेत किंवा जे महाराष्ट्राशी रिलेटेड जे असतील ना, सी एम, गव्हर्नर, गव्हर्नरबद्दल पण विचारलेलं मला वाटतं दोन हजार बावीस तेवीसमध्ये तेवीसमध्ये विचारलेलं. ठीक आहे, तेवीसमध्ये गव्हर्नरबद्दल विचारलेलं, महाराष्ट्राच्या रिलेटेड होते. म्हणून हे सी एम जे आहेत हे पूर्व सी एम होते, बार बारावे सी एम होते, तर त्याबद्दल म्हणून मी हे घेतलेलं आहे. सिनियर लीडर होते शिवसेनेचे महाराष्ट्र पॉलिटिक्समध्ये, त्यांनी चीफ मिनिस्टर झालेले ते पंच्याण्णव ते श नव्याण्णवपर्यंत. त्यानंतर स्पीकर झाले लोकसभाचे लोअर हाऊस दोन हजार दोन ते दोन हजार चार. एक खूप रेअर इंडियन्स आहेत जसे की ते चारही लेजिस्लेचरमध्ये इलेक्ट झालेत. महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये, महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये, लोकसभामध्ये आणि राज्यसभामध्ये, चारहीमध्ये ते इलेक्ट झाले. विचार करू शकता. ठीक आहे. मग तुम्हाला जर लेक्चर आवडलं असेल तर सांगा, मला कळवा कमेंट सेक्शनमध्ये. अजून तुम्हाला वाटत असेल तर तेही मला कळवा, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ करू. जर तुम्हाला वाटत असेल ही पर्सनॅलिटी मिसिंग आहे तर त्यावर पण व्हिडिओ करू आपण. वाटतं तर आता शॉर्टमध्ये करूया. ठीक आहे. Telegram Channel पण तुम्ही पाहू शकता, जे फर्स्ट टाईमवर त्यांच्यासाठी पण वेगळे आणि जे रिपीटर आहेत त्यांच्यासाठी पण वेगळे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ पाहून घ्या. मग जय महाराष्ट्र, जय हिंद.